नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आमचं जुन्नर न्यूजमध्ये. आता आपण आलो आहोत जुन्नर तालुक्यातील इंगळून या ठिकाणी. येथील अ, ग्रामपंचायत सदस्यांनी आपल्याला फोन करून बोलवलं होतं. आपण पाहू शकता, इंगळून ते शिवली या गावाला जोडणारा हा ब्रिटिशकालीन पूल. पश्चिम भागामध्ये पावसाचं प्रमाण हे सर्वाधिक जास्त प्रमाणात होत असतं व अ, पावसामुळे येथे पाणी पावसाच्या पाण्यामुळे सदर हा ब्रिटिशकालीन पूल, तुम्ही याची कंडिशन पाहू शकताय, हा पूल वाहून गेलेला आहे. सदर पुलाला कोणत्याही प्रकारचे संरक्षक असे कठडे देखील नाही आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही पुलावर खड्डे देखील पाहू शकताय. या पुलामुळे बावीस गावांचा थेट संपर्क जोडला जातो, परंतु हा रस्ता अति होणाऱ्या पावसामुळे दोन्ही बाजूने बंद करून ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे येथील नागरिक असतील, विद्यार्थी असतील, त्याचप्रमाणे वैद्यकीय अ, अ, सेवा घेण्यासाठी जे नागरिक असतील यांना सर्व प्रकारे त्रास होत आहे व येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण पाहूयात.
आदिवासी ग्रामीण भागामध्ये आपण या ठिकाणी मीडियावाले या ठिकाणी उपस्थित झालात. पहिल्यांदा आपले इंगळून ग्रामस्थांच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. माझ्या समेत माझं नाव विजय डामसे, ग्रामपंचायत सदस्य, माजी सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रगतीशील शेतकरी मारुती मुदगुण, नामदेव डामसे, मंगेश शिंदे आणि काही ग्राम या ठिकाणी हातपीचे ग्रामस्थ आमच्या दुर्गाडीचे या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्हाला यासाठी बोलवण्याचं एकच कारण की या पुलाची ब्रिटिशकालीन असणारा हा पूल, याचं सातत्याने या ठिकाणी आम्ही चार पाच वर्ष लगेच पाठपुरावा करतो. या पुलाची परिस्थिती आता एकदम बिकट झालेली असून त्याच्यात जे चौथर आहे त्याच्या दगडी या ठिकाणी पडलेल्या आहेत. दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी विकास प्रकल्प घोडेगावचे सन्मान्य देसाई साहेब यांच्याकडं मी स्वतः त्या ठिकाणी एक निवेदन दिलं. या पुलाची त्यांना फोटो वगैरे पाठवला आणि परिस्थिती पाठवली. त्यांनी तात सक्षम अशा अधिकारी म्हटलं तरी चालेल, त्यांनी लगेच त्यांनी त्या ठिकाणी कारवाई करून पत्र जिल्हा अधिकार्यालय, जिल्हा परिषद पुणे, शिवणला सुद्धा आणि सर्वांना त्या ठिकाणी बांधकाम विभाग या डिपार्टमेंटला त्यांच्या मार्फत त्या ठिकाणी निवेदन दिल्यानंतर ते पत्र गेलं. पण एकच गोष्टाची खंत वाटते की हा पूल एवढा जुना असून या ठिकाणी आमच्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळा आहे, आरोग्य केंद्र आहे, बावीस गावं या पुलाला जोडणार आहे. प्रत्येक जण म्हणतो पर्यटन तालुका झाला. परिस्थिती भौगोलिक पाहिली तर बघा तुम्ही रस्त्यांची परिस्थिती बघा आता. आणि या पुलाला सातत्याने प्रयत्न करता येतो. बजेटमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग पंचायत समिती जुन्नर यांनी सुद्धा चार वेळा मंत्रालय या ठिकाणी बजेट प्लेटमध्ये पाठवलं होतं, पण त्याला अजूनपर्यंत त्या ठिकाणी मंजुरी आली नाही. आणि हा जो पूल आहे हा जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असल्यामुळं जो रस्ता आहे त्याच्यावरती हा मीना नदीवरी इंगळून आणि शिवली पूल आहे. तरी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणावरून भिवाडे शिवली येणारे शाळेतले विद्यार्थी असतात, कमीत कमी दोनशे अडीचशे विद्यार्थी आहेत, शेतकरी फार मोठ्या प्रमाणात आहे. या पुलाचं लवकरात लवकर जर काम मार्गी लागलं नाही तर दिलेल्या निवेदनाप्रमाणे हे निवेदन बीडपर्यंत, जिल्हा शिवमपर्यंत, जिल्हाधिकाऱ्यापर्यंत गेलेलं आहे. तरी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्या ठिकाणी उपोषण आहे, ते आता आम्हाला फिक्स करावं लागेल आणि त्या ठिकाणी उपोषणाला बसावं लागेल. हा पूल आम्ही माजी आमदार अतुल शेठ बेनके साहेबांनी सुद्धा याच्यावरती चांगल्या पद्धतीने फॉलोअप घेतला होता. जिल्हा नियोजनला सुद्धा त्या ठिकाणी अतुल शेठ बेनकेंनी त्या ठिकाणी त्यांचं स्वतःचं पत्र त्या ठिकाणी गेलेलं आहे की या पुलाला निधी उपलब्ध व्हावा, पण त्या ठिकाणी होऊन अजून सहा कोटी रुपये या पुलाच्या एस्टिमेट झालेला आहे. तरी या ठिकाणी आमची कळकळीची प्रशासनाला विनंती आहे आणि जिल्ह्याचे सन्मान्य पालकमंत्री ही आजीदादापर्यंत ही गोष्ट पोहोचावी या खंताने आपल्याला या ठिकाणी बोलवलं. आणि या पुलासाठी आदिवासी दुर्गम भागातला हा पूल असून हा जर पूल उद्या भविष्यात कुठलीही घटना घडली तर शिंद्या मार्गे त्या ठिकाणून आमच्या विद्यार्थ्यांना यावं लागेल, शेतकरी वर्गाला जावं लागेल, फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान होईल. तरी आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी विनंती की लवकर लवकर प्रशासनाने त्या ठिकाणी जिल्हा परिषद शिवा असतील, कलेक्टर साहेब असतील, आजी माझे आमदार असतील, खासदार साहेब असतील, यांना सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी एकत्रित मिळून या पुलासाठी प्रयत्न करावे. आणि त्या ठिकाणी आमचे प्रयत्न तर ग्रामस्थांनी सातत्य त्या ठिकाणी अधिकाऱ्यांचे फॉलोअप आहे. जर आता आम्ही त्या ठिकाणी प्रशासनावरती शिंतोडे का उडू शकत नाही, कारण त्यांचं काम ते नेहमी सातत्याने करतात. ते आता सुद्धा जिल्हा परिषदनी बजेट जिल्हा नियोजनला सुद्धा ते पूल त्यांच्याकडे असल्यामुळे ते बजेट प्लेटचं ते एस्टिमेट सुद्धा त्या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. तरी आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे की त्या ठिकाणी आम्हाला मोर्चाच्या मोर्चा किंवा उपोषणात बसणे भाग पाडू नये हीच विनंती सर्वांना आम्ही करतो. तुम्ही तरी या पुलाला लवकर लवकर त्या ठिकाणी निधी उपलब्ध व्हावा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती करतो. आणि हा भाग फार मोठा आहे, या पर्यटन सुद्धा बाहेरचे या बरेचसे या ठिकाणी वरती आंबे हाती या ठिकाणी जातात, तरी या पुलाची दुरावस्था आहे. सातत्याने या ठिकाणी आम्ही तीन चार वर्षापासून पुलासाठी प्रयत्न करतो. आता सर्व त्या ठिकाणी एस्टिमेट वगैरे सर्व त्या ठिकाणी पोच झालेला आहे, तरी पुलाला लवकर लवकर त्या ठिकाणी निधी उपलब्ध आहे हीच विनंती करतो.
माझं नाव मारुती पांडुरंग मुदगुल. मी या इंगळून गावचा रहिवासी व शेतकरी आहे. बघा, आमच्या इथं याच ठिकाणी आरोग्य केंद्र आहे, हायस्कूल आहे, शाळा आहे आणि लहान लहान मुलं या पुलावरून येताना मोठी जीव धरून घेऊन येतात. या पश्चिम पट्ट्यामध्ये पाऊस फार प्रमाणात जास्त आहे. अचानक वेळी सकाळी संध्याकाळी या पोरांना सकाळी शाळेत यावं लागतं. ते बघा, या पुलाची अवस्था बघा, संपूर्ण खाली तुटलेलं आहे. या अतिवृष्टी झाल्यानंतर पुलावरून पाणी जाते.
त्याच्यानंतर आरोग्य केंद्रामध्ये वयस्कर लोक किंवा तरुण माणसं आजारी जर पडली तर यांना या आरोग्य केंद्रामध्ये यावं लागतो. त्याच्यामुळं आदिवासी भागामध्ये दुर्लक्ष न करताना आपण या आदिवासी भागाकडे लक्ष देऊन या पुलाचं काम अतिशय जरूर करणे असे मी स प्रशासनाला विनंती करतो व आमदार खासदार यांनी सर्वांनी आदिवासी भागात लक्ष घालून पुलाचं काम करावं. म्हणजे शेतकऱ्यांचं आणि गावकऱ्यांचं जाणे येण्याचं, आता इथं बऱ्याचशा लोकांची गावातल्या पलीकडे शेती, त्यांची जनावरं न्यावं लागतात, त्यांना भात लागवडीसाठी जावं लागतो, चारा कापायला जावं लागतो. ह्या अनेक अडचणी असल्यामुळं आम्ही विनंती करतो की आमच्या पुलाचं काम लवकरच करावं.
पोपट मुकुंद पोते, राहणार शिवले. सर, हा पूल हा हा खूप वर्षापूर्वीचा जुना पूल आहे, ब्रिटिशकालीन पूल म्हणावा गेलेला. ह्या ह्या भागात राहणारे गाव म्हणजे शिवले, भिवाडे, ह्या कांबोली, उच्चिल, कालदरे या गावचा इंगळून हे गाव मोठं असल्यामुळे सारखा संबंध येतो. तसेच इंगळूनमध्ये एक ते सातची शाळा किंवा सात सातवीपासून दहावीपर्यंतची शाळा आहे. तसेच पी एस सी सुद्धा इंगळूनमध्ये आहे. त्यामुळे इतर सात गावांचा संपर्क सतत इंगळूनशी येतो. आणि अशा परिस्थितीमध्ये भर पावसामध्ये पुलावरनं पाणी जातं, पुलाची नादुरुस्ती झाली आणि का ऐन पावसाळ्याच्या सीझनमध्ये हा पूल बंद केला. त्या परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचे शाळेत येण्याचे खूप पर खूप शाळेत येण्यासाठी खूप त्रास करावा लागला. त्याच्यात पी एस सी असल्यामुळे इथं डिलेव्हरी डिलेव्हरीच्या महिला इथं पी एस सीला दवाखान्यात येतात, त्यामुळे त्यांचा यायचा खूप प्रॉब्लेम आहे. समजा एखादी डिलेव्हरीचा पूल बंद केल्यानंतर डिलेव्हरीची महिला जर असती ह्या ह्या भागामध्ये सात गावांमध्ये, तर तिला शिंदेच्या पुलावरनं पी एस सीला आणावं लागलं असतं. अशा कंडिशनमध्ये ही कंडिशन पुन्हा पुन्हा येऊ नये या भागामध्ये, कारण का एखादी डिलिव्हरीची महिला जर प्रवास किंवा गाडी तिला वेळेत नाही भेटली तर तिचं मूल किंवा ती दगावू शकते, कारण का ती प्रसूतीचा काळ खूप भयानक असतो आणि त्या काळामध्ये उपचार वेळेत झाले पाहिजे, विद्यार्थ्यांना शिक्षण वेळेत मिळालं पाहिजे. जर विद्यार्थी या पुलावरनं जीव मुठीत घेऊन येत असेल, जवळजवळ सत्तर ते ऐंशी मुलं या भागातून इंगळूनला शाळेमध्ये येतात, ती मुलं अक्षरशः चार पाच सहा जणांचा ग्रुप करून या पुलावरनं प्रवास करतात पावसाळ्यामध्ये. आणि अशा पुलाची जर भविष्यामध्ये पडझड झाली तर या सात गावांचा इंगळून गावाशी संपर्क तुटणार आहे. त्याच्यामुळे नुकसान अशी होणार आहे, एकतर विद्यार्थी शाळेत येणार नाही, त्यामुळे त्यांच्या शैक्षणिक नुकसान, वय वयोगट जास्त असणाऱ्या लोकांना पी एस सी मध्ये उप होणारे उपचार थांबणार आहेत, त्याच्यामुळे ते जुन्नरला जाणार, त्याचे आर्थिक पड आर्थिक नुकसान तर होणारच आहे त्या. आणि ह्या पुलाचं कारण सांगून एस टी महामंडळाने ह्या तीन गावांना फक्त दिवसातून एकच एस टी येते सकाळी साडे दहा वाजता, ती पण वेळेत नाही, कधी येते कधी नाही, ह्या पुलाचं कारण सांगून. तर आता इमर्जन्सी जर आली एखाद्याला, इकडच्या भागामध्ये स्वतःच्या प्रायव्हेट गाड्या नाहीत का ते इमर्जन्सीला जुन्नरला दवाखान्यात जाऊ शकतात, तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना कोणाचा तरी पिकअप, कोणाची फोर व्हीलर करून जुन्नरला दवाखान्यात जावं लागतं. जर तीच एस टी असती किंवा साध्या बँकेत पैसे काढायचे इमर्जन्सी म्हणलं तर हजार पाचशे रुपये तरी दुसऱ्याची गाडी घेऊन त्याच्यात पेट्रोल टाकून आपतळे किंवा जुन्नरला जावं लागतं, अशी परिस्थिती. आणि हे रस्त्याचं कारण सांगून एस टी महामंडळ सारखं म्हणतं एस टी नाही, एस टी नाही. त्याच्यात रस्ते तर मला वाटते पहिले शरदादा सोनवणे झालेले त्यावेळेस हा सिमेंटचा रस्ता झाला, त्या त्या रस्त्यापासून दहा वर्षापूर्वीचा जवळजवळ बारा वर्षाचा कालावधी गेला, हा रस्ताच झालेला नाही. आणि रस्ते झालेले ते खूप निकृष्ट दर्जाचे. आता पाठीमाग बेनके साहेब होते, त्याच्यानंतर आता शरदादा सोनवणे आमदार आहेत. हा, यांना एकच विनंती आहे, आदिवासी भागातला पण मतदार हा मतदानच करतोय, त्यामुळे त्याच्याकडे जास्त लक्ष द्या. आदिवासी भागातलेच रस्ते कमकुवत काय आहेत, तिथले रस्त्याचे क्वालिटीची कामं का होत नाही? एकतर प्रशासनाचं दुर्लक्ष, असणाऱ्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष, शिवाय पदाधिकाऱ्यांचं दुर्लक्ष. आले ह्या भागातले लोक आमदार करतात, या भागातले लोक प्रत्येक झेडपीला मतदान, पंचायत समितीला मतदान, आमदारकीला मतदान, खासदारकीला मतदान. खासदाराचं तोंडच पाहायला भेटलं नाही आमदार इलेक्शन झाल्यापासून, अशी परिस्थिती. आणि काय तर मतदानाच्या वेळेस सगळे पंधरा वीस दिवसाच्या आचारसंहितेमध्ये सगळे जवळजवळ दोन फेऱ्या होतात, अशी परिस्थिती. आणि अक्षरशः तुम्ही ह्या प्रवास केला असेल तर मी तुम्हाला बऱ्याच वेळा जुन्नरमध्ये पाहिले, येताना पाहिलं असेल, अक्षरशः जुन्नरला जर गेला तर जुन्नरवरनं घरी आल्यानंतर आहे ना माणूस दहा ते पंधरा मिनिटात झोपून जातो. कमरेचा आणि मणक्याचा लोकांना एवढा त्रास जाणवायला लागला या रस्त्यामुळं, तर अक्षरशः गाडी सुद्धा एखाद्या तुंगातली तर पुढं खड्डा सोडला तर पुढे दुसरा खड्डा उभा राहतो, अशी परिस्थिती. कमीत कमी खड्डे बुजवतात सर, आपदळ्यापर्यंत खड्डे बुजवतात, तिथून पुढं का जनताच राहत नाही का? आता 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 सर्रास आमच्या जुन्नरला सारखं येणं जाणं राहतं कामानिमित्त सर. आपतळ्यापर्यंत रस्त्याचे दोन्ही बाजूचे झाडे काढलेत, पण आपतळ्यापासून पुढचा भाग एकही झाड काढलं नाही, अक्षरशः झाडं रस्त्यात आलेत. अशी परिस्थिती असं म्हणजे तिथपर्यंतच लोक मतदान करतात, आमदार खासदार झेडपी यांना तिथपर्यंतच लोक दान मतदान करतात. आदिवासी ट्रायबलचे लोक अजिबात मतदान करत नाही असं म्हणावं लागेल आम्हाला भविष्यामध्ये, नाही तर बहिष्कार घालायला लागेल. कारण का ह्यांच्या समस्या म्हणजे ह्या समस्या नाहीत, हे आदिवासी म्हणजे ह्या भागात राहणारे लोक सर्वसामान्य नाहीत असं आम्हाला आदरणीय येते. कारण का दहा दहा वीस वीस वर्ष जर रस्त्याची कामं होत नसेल, जवळजवळ गेल्या वर्षी पावसाळ्याच्या सीझनच्या अगोदर म्हणजे फर्स्ट पाऊस झाला जून जुलै, तेव्हापासून शिवली भिवाडे ही बस बंद होती. आता जवळजवळ एक दीड महिन्याच्या कालामध्ये एक बस चालू केली. सकाळी त्या कॉलेजला जाणारी मुलं त्या बसने जातात, यायला गाडीच नाही. आंब्या हातून जी गाडी जाते सात वाजता ती इथे येते. इथून परत शिवली भिवाडे हे दोन्ही भिवाडची विरनकवाडीची पोरं परत चालत जवळजवळ नऊ वाजता त्यांना शाळेत जायला, घरी जायला. आणि शाळेतून सकाळी सात वाजता निघतात, घरातून सात वाजता, ते पण सात वाजता कोणाचा स्वयंपाक होत नाही, मुलं दिवसभर उपाशी उपाशी पोती शिक्षण घेऊन काय करणार आहे ते? एकतर शिक्षण काय शिक्षणा काय ध्यान नाही त्यांचं, आणि एकतर घरी पण ध्यान नाही, अशी अवस्था झाली. त्यामुळं आमदार खासदार झेडपी अध्यक्ष असो सदस्य असो ह्यांनी आदिवासी ओतर समजून, आदिवासी सुद्धा एक माणूस आहे समजून, आणि आदिवासी सुद्धा तुम्हाला मतदान करतात, ही बाब समजून हे रस्त्याची कामं, पुलाची कामं वेळेत करावी, कारण का भविष्यामध्ये एखादी महिला प्रसूती दरम्यान जर दगावली, याला सर्वस्वी जबाबदार आजी माजी खासदार, आजी माजी आमदार, आजी माजी झेडपी सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि प्रशासन राहील. किंवा विद्यार्थ्याची एखादी दुर्घटना झालीच तर सगळं जबाबदार ही लोक राहतील. आमची आमची कळकळीची विनंती, आम्ही मतदान करतोय तुम्हाला, पुन्हा पुन्हा मी तेच सांगतोय, त्या मतदानाचं काहीतरी होऊ द्या, हा काहीतरी व्हॅल्यू आहे त्या मतदानाला. तुम्ही आदिवासी समजून या भागामध्ये दुर्लक्ष कराल तर भविष्य खूप अवघड आहे. धन्यवाद.